नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. उद्या आपला पहिला पेपर आहे विज्ञान भाग एकचा आणि विज्ञान भाग एकच्या पेपरमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असतील तर आता या शेवटच्या क्षणाला आपण नेमका कुठला अभ्यास केला पाहिजे. तुमचा तसा अभ्यास खूप सारा झाला असेल, पण या शेवटच्या क्षणाला काही महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका तुम्ही डोळ्याखालून घातल्या पाहिजेत आणि त्यासुद्धा बोर्डाच्या प्रश्नपत्रिका, म्हणजे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला ज्या प्रश्नपत्रिका येऊन गेल्यात त्या प्रश्नपत्रिकांचा जर सराव केला तर तुम्हाला जास्त फायदेशीर ठरेल. तर त्या प्रश्नपत्रिका जर तुम्हाला हव्या असतील तर काळजी करू नका, त्या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला देतो विज्ञान भाग एकच्या. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही खाली स्क्रोल करत आलात तर तुम्हाला फक्त विज्ञान भाग एकच्या वरती क्लिक करा. विज्ञान भाग एकचा जो बटन दिसेल त्यावर क्लिक करा, कारण बऱ्याच विषयांची नावं येतील, मराठी, इंग्रजी, हिंदी. तर विज्ञान भाग एक वर क्लिक करा आणि विज्ञान भाग एक वर क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला विज्ञान भाग एकच्या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका आणि नोट्स बघायला मिळतील. तर मित्रांनो, आता लगेच या व्हिडिओच्या खालच्या डिस्क्रिप्शन मधल्या लिंकवरती क्लिक करून त्या सगळ्या विज्ञान भाग एकच्या नोट्स, तिथं विज्ञान भाग दोनच्या सुद्धा नोट्स आहेत, एक आणि दोनच्या नोट्स आणि IMPORTANT प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या डाउनलोड करून घ्या आणि त्या एकदा जाताना बघून जा, कारण त्या खूप महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे. आणि त्याचबरोबर उद्या सकाळी पाच वाजता आपलं लाईव्ह लेक्चर असणार आहे, त्या पाचच्या लेक्चरला सुद्धा तुम्ही उपस्थित राहा. तर आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद मित्रांनो. तर लवकरात लवकर या नोट्स ज्या आहेत त्या डाउनलोड करून घ्या. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे.